आजच्या या भाजीमध्ये अगदी शेंगा तोडण्यापासून ते छोट्या छोट्या किती घालायचं, कसं घालायचं ते संपूर्ण सांगितलेलं आहे. म्हणजे जे अगदी पहिल्यांदा ही भाजी करत असेल किंवा नव्याने स्वयंपाक शिकत असेल तर त्याच्यासाठी हे खूप चांगला व्हिडिओ आहे. आणि बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे, रंग बघा किती छान आलेला आहे भाजीचा आणि थोडासा ओलावा आपल्या भाजीला इथे. रोजच्याच मसाल्यात झटपट होणारी ही भाजी तुम्ही पोळी, भात, भाकरीसोबत खाऊ शकता. तीन लोकांसाठी ही भाजी तयार होते. अर्थात हे तुमच्या खाणाऱ्यावरती आहे. अगदी सीझनल भाजी आहे ही, त्याच्यामुळे या सीझनमध्ये ती इतकी चवदार लागते आणि खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते. आणि आपण त्याच्यामध्ये एक असा पदार्थ ॲड केला आहे ना, त्याच्यामुळे या भाजीची टेस्ट जी आहे ना ते एकदम द्विगुणित होते. आणि न खाणाऱ्यालाही एकदा आग्रहाने ही भाजी खायला लावा, तो ही भाजी खायला शिकेल, इतकी छान ही भाजी तयार होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हिवाळा म्हटलं की खूप साऱ्या शेंगवर्णीय भाज्या येतात आणि त्यातलीच एक भाजी ती म्हणजे वालाच्या शेंगा किंवा घेवडा याची आपण भाजी बनवतोय. अत्यंत साधी, सोपी, पटकन होणारी ही रेसिपी आहे. सगळ्या टिप्स इन डिटेलमध्ये आपण सांगितलं आहे की जेणेकरून आपली ही भाजी न खाणारेही कसे खातील आणि ज्यांना अगदी नव्याने भाजी करायला शिकलेले आहे ती भाजी कशी तयार करतील. तर आपण पटकन रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. आणि ही वालाच्या शेंगाची भाजी आहे ना, तुम्ही जर विदर्भामध्ये जाल तर स्पेशली जेव्हा संक्रांतीचा आदला दिवस असतो ना भोगी, तेव्हा विशेष करून केली जाते ही भाजी. तर तिथे मी एक पाव वाल घेतला आहे आणि वाल जे आहे ना ते वेगवेगळ्या प्रकारचे वाल येतात, याला काही ठिकाणी घेवडा पण म्हणतात. तर वालाच्या शेंगा नेमक्या कशा तोडायच्या तर ते आपण पाहूया. तर काय असतो ना, या वालाचा पहिले वाक काढून टाकायचा असतो. हे हे जे दोन शेंडे असतात ना याचे, हा एक आणि हा एक, तर कुठल्या एका बाजूने काय करायचं ना, हे असं तोडायचं आणि ह्या पूर्ण असा निघून जातो, कारण हे काढणं आवश्यक आहे, नाहीतर काय होतं हे तुमच्या भाजीमध्ये राहतं. आणि मी पाहिलं की बरेच जण त्याच्यामुळे ही वालाची भाजी खात नाही. हे बघा या बाजूने पण असा निघतो. तर वालाच्या शेंगा या पद्धतीने तोडायच्या. आणि बघा हा एक वेगळ्या प्रकारचा वाल आहे. वालाच्या जे आहे ते वेगवेगळ्या व्हेरायटीज आहे, इवन रंगसुद्धा त्याचे वेगवेगळे येतात. आता हे जरा डार्क आहे, याच्यामध्ये फेंट येतो, एक एखादा जो आहे तो पांढुरक्या प्रकारचा वाल येतो. तर अशा पद्धतीने ह्या वालाच्या शेंगा असतात आणि या सीझनमध्ये हे येतात, त्याच्यामुळे याची भाजी जी आहे ना ती खूप चांगली लागते. आणि साफ करताना काय करायचं ना, हे वरचं जे टोक असतं कुठल्या या बाजूचं किंवा त्या बाजूचं टोक, तर ही शेंग जी आहे ना ती ओपन करून बघायची. बरेचदा त्याच्या आतमध्ये कीड असू शकते, त्याच्यामुळे ही शेंग अशी ओपन केली की नंतर ही शेंग तोडायची. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तोडली की या शेंगाचा वाक असा निघून जातो.
कारण काय होते की हा वाघ जर शेंगामध्ये राहिला ना तर तो खाताना दातामध्ये अडकते आणि त्याच्यामुळे बरेच जण या वालाच्या शेंगाची भाजी खात नाही की त्याच्यामध्ये वाघ असतो म्हणून. तर ह्या वालाच्या शेंगा व्यवस्थित तोडणे हे गरजेचं आहे. कापून तर घेऊ नका, कापून घेतल्यामुळे काय होते ना त्याची टेस्ट जी आहे ती बिघडते. त्याच्यामुळे वालाच्या शेंगा अशा पद्धतीने तोडूनच घ्यायच्या. भाजीला जी आहे ती खूप चांगली चव येते त्याच्यामुळे. आणि या शेंगाचं ना हे पुढचं आणि मागचं हे दोन्ही टोकं जे आहे ते काढून घ्यायचे, ते भाजीमध्ये नाही वापरायचे. आणि ह्या शेंगा तोडून झाल्या की नंतर या पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि तुम्ही या शेंगांना तोडल्यानंतर पाण्यामध्ये थोडा वेळ राहू द्यायच्या दोन तीन मिनिट आणि असं हाताने असं करून घ्यायचं आणि हे पाणी काढून घ्यायचं, कारण कीड होऊ नये म्हणून याच्यावरती फवारणी केली जाते. आणि हे सगळं पाणी काढून घ्यायचं आणि परत दुसऱ्या पाण्याने धुवायचं. आणि तुम्ही बघू शकता एक पाव शेंगांमध्ये किती वाक निघालेला आहे. आमच्याकडे याला वाकच म्हणतात. आता मी हे पाणी काढून टाकते आणि त्याच्यामध्ये दुसरं पाणी घेते. आता त्यासाठी आपण एक या आकाराचा मीडियम आकाराचा कांदा घ्यायचा, कारण आपल्या एक पावच शेंगा आहे आणि या कांद्याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. आहे माझे टोमॅटो अगदी छोट्या आकाराचे आहे त्याच्यामुळे मी हे दोन घेऊन घेतले. तुम्ही जर मीडियम आकाराचा असेल तर एकच घ्या. या टोमॅटोला पण आपल्याला त्याच पद्धतीने कापून घ्यायचं आहे. ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत त्या काड्यांना पण असं बारीक आपण कापून घेऊ. तुमच्याकडे नसेल तर थोडीशी कोथिंबीर घ्या, त्याच्यामुळे स्वाद छान येतो. एक अगदी छोटीवाली हिरवी मिरची घेतली आहे, पण याला मी थोडंसं बारीक कापून घेते तिखट असल्यामुळे, म्हणजे छोटं पीस गेलं तरी काही हरकत नाही. शेंगाचा आणि त्याचा रंग सारखाच असतो म्हणून मोठी मिरची गेली तर तिखट लागू शकते. त्यानंतर छोटा हा आल्याचा तुकडा, पहिल्यांदा हा आल्याचा तुकडा मी ठेचून घेते याच्यामध्येच. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत, तर याच्यामध्येच आपण खूप पेस्ट करायची नाही आपल्याला, रफली असं मी त्याला बारीक करून घेते. अशा पद्धतीने भाजीला फोडणी घालूया. तर त्यासाठी दोन टेबलस्पून मी तेल घेते. तुम्ही यापेक्षा कमी घेऊ शकता, पण थोडंसं तेल या भाजीला तुम्ही जास्त घाला म्हणजे छान लागते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एका चमच्याला थोडी कमी मोहरी घालून घ्यायची आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की एक चमचा जिरं घालायचं आणि जिऱ्यालाही फुलू द्यायचं आहे. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये हा कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत या तेलामध्ये याला होऊ द्यायचं. कांदे आपले झाले की नंतर अद्रक आणि लसूण घालून घ्यायचं आणि ही हिरवी मिरची. तर या अद्रक आणि लसणाचा एक स्मेल जाईपर्यंत याला आपण तेलामध्ये होऊ देऊ.
त्यानंतर एक चमचा धने पावडर, अर्ध्या चमच्याला कमी हळद, कोथिंबीरीच्या काड्या आणि याला पण आपण तेलामध्ये थोडंसं होऊ देऊ, एक फ्लेवर त्याच्यामध्ये यायला पाहिजे त्याचा. त्यानंतर मिरची पावडर घालून घेऊया. तर मी एका चमच्याला थोडंसं कट मारून घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. हे मिक्स करून घेऊ आणि या मिरची पावडरचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. ही प्रोसेस जी आहे ना मसाले भाजण्याची, ही मीडियम टू लो फ्लेमवरच करायची. मिरची पावडरचा कच्चेपणा निघून गेला की नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे, मिक्स करून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी छोट्या चमच्याने दीड चमचा टाकते, त्याच्यामुळे काय होते ना टोमॅटो पण आपले लवकर सॉफ्ट होतात. ती पावर आता जो आहे तो स्लिमवर ठेवायचा. त्याच्यावरती झाकण ठेवून हे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि अगदी एखाद्या मिनिटात ते टोमॅटो सॉफ्ट होऊन जातात. बघूया, चेक करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो जे आहे ते सॉफ्ट झालेले आहे. थोडे चमच्याच्या साहाय्याने तुम्ही असे हे करू शकता त्याला, म्हणजे ते थोडे स्मॅश होऊन जातं. आणि आता आपण ह्या शेंगा त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तर याच्यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे. इतक्या कोवळ्या शेंगा असतात ना की पटकन शिजून जातात ह्या. आणि काय होतं ना, आपण पाण्यातच टाकून ठेवले होते ना ते, आणि त्यानंतर मी लगेच काढले आणि याच्यामध्ये टाकले, तर थोडंफार पाणी त्याच्यामध्ये असतंच, त्याच्यामुळे पाणी घालू नका. इथे तेलाचं जे प्रमाण आहे ना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. अगदी कमी तेलामध्ये पण ही भाजी होते. त्याच्यावरती झाकण ठेवून या भाजीला शिजू देऊ. आणि परत एक, आपण भाजीमध्ये पाणी घातलेलं नाही आहे, त्याचं जे थोडंफार पाणी आहे त्याच्यामुळे भाजी जी आहे ते एकदम हाय फ्लेमवरती नाही शिजून घ्यायची, मीडियमवरती ठेवायची, वाटलं तर लो करायचं. भाजीला आपण चेक करूया. साधारण तीन मिनिट वगैरे झाले या भाजीला. आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम स्लो करून द्यायची. शेंगांचा रंग पण चेंज झालेला आहे आणि भाजीला थोडी वाफ आल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण हा गूळ घालूया. तर या भाजीला गूळ अवश्य टाका, खूप चांगली टेस्ट येते या भाजीची. किंवा साखर घाला, अर्धा छोटा जो असतो तो पोहे खायचा चमचा, त्या चमच्याने तुम्ही साखरही घालू शकता तुमच्याकडे गूळ त्या स्टेजला अवेलेबल नसेल तर, कारण गुळामुळे खूपच सुंदर टेस्ट येते या भाजीला. आता आपण सगळं मिक्स करून घेऊ.
आणि परत याच्यावर झाकण ठेवून अगदी स्लिमवर एखादा मिनिट या भाजीला शिजू देऊ. आता इथे गूळ घातल्यानंतर एक मिनिट झालेलं आहे. तर आता काय करायचं ना की मी लगेच झाकण काढणार नाही, गॅस बंद करून देते आणि थोडा वेळ ही भाजी अशीच राहू देते झाकण न काढता. त्यामुळे काय होते ना, भाजी एकदम कोरडी न होता थोडंसं त्याला ओलावा राहतो. आता झाकण काढून घेऊया आणि बघू शकता आपली भाजी जी आहे ती मस्त शिजलेली आहे. दाबून बघितलं तर बघा इझिली तुटते आपली भाजी. आणि इथे आपली ही वालाच्या शेंगाची भाजी किंवा घेवड्याची भाजी अगदी तयार आहे. सो तुम्ही एकदा या पद्धतीने जर वालाच्या शेंगाची भाजी तयार केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.